नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत गुढीपाडव्याचा इतिहास. गुढीपाडवा का साजरा केला जातो, गुढीपाडवाचे पौराणिक संदर्भ काय आहेत, त्यानंतर गुढीपाडव्याचे जर बघितले आपण ते ऐतिहासिक संदर्भ काय आहेत की ज्यामुळे गुढीपाडवा साजरा केला जातो, तसेच शास्त्रीय सुद्धा संदर्भ काय सांगतात गुढीपाडव्याविषयी. आणि एक महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांचा गुढीपाडव्याशी नेमका काय संबंध आहे, त्यांच्या मृत्यूशी, त्याविषयी सुद्धा एक जवळपास महत्त्वाचा मुद्दा आपण इथे कव्हर करण्याचा प्रयत्न करू. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतभरच गुढीपाडवा का साजरा केला जातो, परंतु वेगवेगळ्या नावाने तो साजरा केला जातो, याविषयी सुद्धा ते महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण इथं कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तर सुरुवातीला आपल्याला माहीत असायला पाहिजे गुढीपाडवा म्हणजे नेमकं काय. तर बघा, गुढीपाडवा म्हणजे काय, तर गुढीपाडवा हा महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचा सण आहे. हा चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे मार्च एप्रिल जो महिना असतो इंग्रजी, या महिन्यामध्ये साजरा केला जातो. हा दिवस हिंदू नववर्षाचा म्हणजे विक्रम संवत यांचा प्रारंभ मानला जातो. त्यानंतर धर्मानुसार गुढीपाडव्याचे महत्त्व वेगवेगळे आहे. मग आता हिंदू धर्मात जर गेलो तर हिंदू धर्मात धार्मिक महत्त्व नेमकं काय आहे ते जर बघितलं आपण तर इथं आपल्याला बघायला मिळेल की ब्रह्मदेव आणि सृष्टीची निर्मिती याचा गुढीपाडव्याशी संबंध आहे असं आपल्याला पुराणामध्ये बघायला मिळते. म्हणजे हिंदू पुराणानुसार जर सांगायला गेलो तर हिंदू पुराणानुसार सृष्टीची निर्मिती हे कोण केलेली आहे, तर हिंदू पुराणानुसार सृष्टीची निर्मिती हे ब्रह्मदेवाने ज्या दिवशी केली होती तो दिवस म्हणजे काय, तो दिवस म्हणजे गुढीपाडवा असं आपल्याला बघायला मिळतं. तो नेमका संदर्भ काय आहे त्याविषयी आपण चर्चा करू. तर बघा, हिंदू पुराणानुसार सृष्टीची निर्मिती चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा हा दिवस ब्रह्मदेवाने सृष्टीची रचना सुरू केल्याचा मानला जातो. ब्रह्मपुराण, मत्स्यपुराण यासारख्या ग्रंथांमध्ये उल्लेख आहे की याच दिवशी ब्रह्मदेवाने सत रज तम या तीन गुणापासून विश्वाची निर्मिती केली. त्यानंतर कालगणनेचा आरंभ झाला म्हणून याला संवत्सरादी म्हणजे वर्षाचा पहिला दिवस म्हटलं जाते. त्यानंतर गुढीपाडव्याशी संबंध जर जोडला आपण यांचा तर गुढीचे जे प्रतिकात्मक अर्थ आहेत, आपण जे गुढी उभारतो याच्यामध्ये कलश असते, आंब्याचे पाने असते, लाल किंवा हिरवा नेपथ्य असते. तर याचा जर प्रतिकात्मक अर्थ बघितला तर या पुराणानुसार कलश म्हणजे ब्रह्मांड आहे, म्हणजे ब्रह्मदेवाचे निर्मितीचे स्थान आहे. त्यानंतर आंब्याचे पाने म्हणजे सृष्टीची नैसर्गिक समृद्धी आहे. त्यानंतर लाल किंवा हिरवे नेपथ्य जे आहे हे रजोगुण आहे, म्हणजे निर्मितीची शक्ती आहे. पौराणिक विधी जर बघितले या दिवशी तर ब्रह्मदेवाची पूजा हिंदू धर्मामध्ये या दिवशी केली जाते. त्यानंतर जर बघितलं आपण एक महत्त्वाची गोष्ट, ते महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, या दिवशी दुसरा जर पौराणिक संदर्भ बघितला, हा झाला ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती या दिवशी केली.
म्हणून भारतामध्ये गुढीपाडवा वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपामध्ये साजरा केला जातो. हा झाला पहिला संदर्भ. आता दुसरा संदर्भ जर बघायला गेलो आपण तर याच्यामध्ये दुसरा संदर्भ आपल्याला असा बघायला मिळेल की रामायणानुसार काय, रामायणानुसार रामाने लंकेवरती म्हणजे रामाने रावणावरती विजय मिळवला. मग विजय मिळवल्यानंतर राम हा काय झाला, लंकेतून भारतात परत आला. परत कुठे आला तो अयोध्येला आला. मग ज्या दिवशी हा अयोध्येला आला त्या दिवशी हा सण म्हणून साजरा केला गेला. आणि तो सणाचा दिवस जर बघितला आपण तर इथं आपल्याला बघायला मिळेल की तो दिवस म्हणजे गुढीपाडव्याचा दिवस. म्हणजे ज्या दिवशी रामाचा विजय होऊन राम परत इथं आला होता, कुठं आपल्या अयोध्येमध्ये आला होता, तर त्या अयोध्येमध्ये त्याचं स्वागत केलं त्या दिवशी. त्या दिवसाला नवीन रामराज्य सुरू झालं असं मानलं गेलं. आणि तो दिवस म्हणजे काय आहे तर गुढीपाडवा त्या दिवशी होता. म्हणजे तोच दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो असा सुद्धा एक रामायणामध्ये एक संदर्भ आपल्याला बघायला मिळतो. हे झाले पौराणिक संदर्भ. म्हणजे धर्माच्या संदर्भात जर विचार केला हिंदू धर्माच्या संदर्भात की बा हिंदू धर्मामध्ये नेमक्या कोणत्या गोष्टी आहेत की त्यामुळे आपण म्हणजे हिंदू धर्मातील लोक हे गुढीपाडवा साजरा करतात. आता दुसरा आपल्याला ऐतिहासिक संदर्भ बघायचा आहे. आता ऐतिहासिक संदर्भ जर बघितला आपण तर ऐतिहासिक संदर्भामध्ये आपल्याला बघावं लागेल ते म्हणजे शालिवाहन शकाची सुरुवात. तर बघा, हा जो गुढीपाडवा आहे, हा गुढीपाडवा आणि शालिवाहन शकाचा ऐतिहासिक संदर्भ जर बघितला तर शालिवाहन शकाची सुरुवात झाली होती या दिवशी. म्हणजे शालिवाहन शक ही भारताच्या महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश येथे अधिकृतपणे वापरले जाणारी हिंदू कालगणना आहे. म्हणजे इसवी सन 78 मध्ये ह्या शकाचा प्रारंभ झाला, जो गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा मानला जातो. शालिवाहन राजा किंवा गौतमीपुत्र सातकर्णी किंवा सतकर्णी म्हणतो आपण, हा सातवाहन वंशाचा प्रसिद्ध शासक होता. त्याने शक आक्रमकांवर विजय मिळवून स्वतंत्र राज्य स्थापन केले. गुढीपाडव्याशी जर संबंध जोडला आपण तर याचा असा संबंध आहे की विजयाचे प्रतीक शालिवाहनाने विजय मिळवल्यानंतर नवीन संवत्सर कालगणना म्हणतो आपण त्याला सुरू केली आणि गुढी म्हणजे ध्वज हे या विजयाचे प्रतीक म्हणून उभारले जाऊ लागले. कालगणनेचा आधार महाराष्ट्र सरकारचे सर्व अधिकृत दस्तऐवज जसे की सरकारी पंचांग आहेत, गॅझेटियर आहेत, हे शालिवाहन शकानुसार चालतात. उदाहरण 2024चे चैत्र शुद्ध प्रतिपदा जर बघितलं तर तो शके 1946 आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर पौराणिक कथा आपण बघितल्या की या पौराणिक कथांमध्ये सुद्धा शालिवाहनाचा मृत्युंजय भगवान शंकराचा अवतार मानले जाते. त्यानंतर ऐतिहासिक दस्तऐवजानुसार त्याने इंडो ग्रीक, यवन आणि शक राजांवर विजय मिळवला आणि दक्षिण भारतात हिंदू संस्कृतीचे पुनरुत्थापन केले.
आधुनिक काळात सुद्धा आपल्याला महाराष्ट्रात शालिवाहन शकाचा वापर शैक्षणिक आणि प्रशासकीय कामांसाठी करताना बघायला मिळते. गुढीपाडव्याला शालिवाहन नववर्ष असेही म्हटले जाते. हा झाला शालिवाहन घराण्याचा वेगवेगळा काय झाला संदर्भ झाला. आता जर आपण बघितलं, हा हिंदू धर्मानुसार आता बघितला. आता जर बौद्ध धर्मामध्ये जर आपण गेलो तर बौद्ध धर्मामध्ये म्हणजे धार्मिक जर गोष्टीतून विचार केला तर बौद्ध धर्मामध्ये गुढीपाडवा साजरा केला जात नाही. परंतु जे नवबौद्ध आहेत म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे 1956ला बौद्ध धर्माची दीक्षा दिलेली जे लोक आहेत, त्यानंतर बाकी नंतर जॉईन झालेले जे लोक आहेत बौद्ध धर्माला, तर हे लोक काय समता प्रस्थापित व्हावी या कारणाने काय करतात, हिंदू धर्मातील हा गुढीपाडवा नववर्ष दिन म्हणून साजरा करतात. काय नववर्ष दिन म्हणून साजरा करतात. त्याचा भगवान बुद्धाशी काहीही संदर्भ आपल्याला बघायला मिळत नाही असं आपल्याला याच्यातून दिसते. त्यानंतर जर बघितलं जैन धर्म, तर जैन धर्मात काय महत्त्व आहे, तर जैन धर्मातील भगवान ऋषभदेव यांनी याच दिवशी प्रथम अन्न ग्रहण केलं होतं असं मानले जाते, म्हणून जैन धर्मामध्ये हा दिवस साजरा केला जातो. त्यानंतर शीख धर्मामध्ये सुद्धा याचा संदर्भ बघायला मिळतो. शीख धर्मातील खालसा पंथाचा हा स्थापना दिवस आहे, याच काळात येतो आणि हा काळ म्हणजे वैशाखीचा काळ असतो. परंतु गुढीपाडव्याशी थेट संबंध मात्र आपल्याला याचा बघायला मिळत नाही. म्हणजे गुढीपाडव्याचा इतिहास जर बघितला आपण तर वेगवेगळ्या प्रकारचा आहे. मग याच्यामध्ये रीतिरिवाज प्रत्येक राज्यानुसार वेगवेगळे आपल्याला बघायला मिळतात. जसं की महाराष्ट्रामध्ये जर गेलो आपण तर गुढीपाडव्यामध्ये विशेषतः घरासमोर गुढी उभारली जाते. त्यानंतर पुरणपोळी, श्रीखंड, सांजा असे पारंपरिक पदार्थ खाल्ले जातात. पण कर्नाटकात जर खाली गेलो आपण तर याचं नाव तिथं गुढीपाडवा नाही आहे, तिथं युगाडी आहे. काय उगाडी किंवा युगाडी म्हणतो आपण त्याला. तर याच्यामध्ये विशेषतः बेवू, बेला चटणी, त्यानंतर आंबा गोड तुरट म्हणजे आंबा गोड तुरट कडू चवांचे मिश्रण जे असते याची खाण्याची प्रथा तिकडे आहे कर्नाटकमध्ये. त्यानंतर नवीन वर्षाचा भविष्यवाण्यांसह पंचांग वाचन सुद्धा या दिवशी केला जातो कर्नाटकात. त्यानंतर आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये सुद्धा याला उगाटीच म्हणतात किंवा तेलुगू नववर्ष म्हणतात. त्यानंतर पच्चडी विशेषतः जर बघितली याची तिथं आंध्र प्रदेशमध्ये तर पच्चडी, त्यानंतर उगादी पचडी 6 चवीचा पदार्थ जो असतो तो तयार केला जातो. त्यानंतर घरांवर आंब्याच्या पानाच्या तोरणांची सजावट करतात. जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये आंब्याचे पानाचे तोरणे कधी करतात तर ते दसऱ्याच्या दिवशी सहसा आपल्याला बघायला मिळतात. हे आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये या दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी बघायला मिळते. सोबतच जर तिकडे आपण कोकण आणि गोव्यामध्ये जर गेलो तर इथं जर कोकण आणि गोव्यात बघितलं तर संवत्सर पाडवो म्हणून याचं नाव आहे. आहे पाडवाच, फक्त थोडीशी ट्युनिंग चेंज झाली इथं. त्यानंतर इथं जर विशेषतः बघितली श्रीखंड आणि पुरी हे विशेष पदार्थ या दिवशी बनवतात तिकडे.
काही भागात आंब्यांच्या पानांचे रस्से म्हणजे सरबत पिण्याची प्रथा सुद्धा आहे. वर आपण जर महाराष्ट्राच्या वर गेलो म्हणजे वायव्य भागाला तर गुजरात राज्य, तर गुजरात राज्यात याला चेटी चंड म्हणतात. काय चेट्टी चंड म्हणतात, म्हणजे विशेष करून सिंधी समुदाय जो आहे तो चेट्टी चंड म्हणतो. विशेषतः जर सिंधी लोक याला झुलेलाल संतांच्या जयंतीनिमित्त हा सण साजरा करताना आपल्याला बघायला मिळते. या दिवशी ते मिठी बिर्याणी, त्यानंतर शेवई येऊन हे विशेष पक्वान बनवतात. त्यानंतर वर आपण जर गेलो उत्तर भारतामध्ये पंजाब राज्यासारख्या ठिकाणी तर इथं वैसाखी म्हणजे 13 एप्रिल आणि 14 एप्रिल हे साजरा केला जातो, पण त्याचा थेट संदर्भ आपल्याला बघायला मिळत नाही. परंतु भांगडा नृत्य आणि गुरुद्वारे येथे विशेष कार्यक्रम असतात. ओडिसामध्ये जर गेलो तर पना संक्रांती, महा विशभू संक्रांती म्हणतात. तमिळनाडूमध्ये पुंथांडू, केरळमध्ये विशू. त्यानंतरच म्हणजे जर बघितलं तर भारताच्या वेगवेगळ्या राज्यामध्ये याला वेगवेगळ्या प्रकारची नावं आहे आणि थोडाफार एक टायमिंग चेंजसुद्धा बघायला मिळू शकते, जसं की वैशाखी पौर्णिमेचे ते. आणि बौद्ध धर्माचाही संदर्भ जर बघितला तर या महिन्याच्याच जवळपास एंडिंगला जो वैशाख पौर्णिमा आहे त्या वैशाख पौर्णिमामध्ये तथागत गौतम बुद्धाचा जन्म झालेला आहे याचा संदर्भ जर लावला, परंतु तो फक्त कालखंडाचा संदर्भ लावू शकतो आपण, प्रत्यक्ष संदर्भ मात्र आपल्याला बघायला मिळत नाही. अशा प्रकारचं काय वेगवेगळ्या प्रकारचे संदर्भ आहेत. आता महत्त्वाचा मुद्दा आहे तो महत्त्वाचा मुद्दा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूशी संबंध जोडला जातो या गुढीपाडव्याचा. असं सांगितलं जातं की छत्रपती संभाजी महाराज यांना ज्या दिवशी मारलं होतं त्या नंतर त्यांचे जे शरीराचं शेवटचं म्हणजे डोकं असते, हे डोकं छाटल्यानंतर ते भाल्यावरती ठेवलं आणि त्याची मिरवणूक काढली गेली. त्यानंतर या गोष्टीचा सुद्धा संदर्भ लावला जातो. आता याच्याविषयी ऐतिहासिक जर तथ्य सांगायचं झालं तर ऐतिहासिक तथ्य असं आहे की ज्या दिवशी गुढीपाडवा होता या गुढीपाडव्याच्या अगोदरच्या दिवशी छत्रपती संभाजी महाराज यांचा औरंगजेबाच्या कैदेत असताना यांची निर्घृण हत्या झाली. त्यानंतर आपल्याला माहीत असायला पाहिजे की जवळपास 2 फेब्रुवारीला, काय बघा, 2 फेब्रुवारीला छत्रपती संभाजी महाराज यांना कैद करण्यात आलं. औरंगजेबचं जे सैन्य होते या औरंगजेबाच्या सैन्यानं छत्रपती संभाजी महाराज यांना 2 फेब्रुवारीला काय केलं, कैद केलं. 2 फेब्रुवारी नंतर जवळपास 40 दिवस त्यांनी आपल्या कैदेत ठेवलं. म्हणजे संभाजी महाराज हे 40 दिवस कैदेत होते. कोणाकडे, तर औरंगजेबाकडे. त्यानंतर या 40 दिवसाच्या कैदेमध्ये त्यांना अतोनात त्यांच्यासोबत छेडछाणी केल्या गेली, त्यांचा छळ केला गेला. त्यानंतर त्यांच्या शरीराचे एक एक अवयव बाहेर काढला गेला, जसे की हाताचे नखे असतील, डोळे असतील, जीभ असतील, त्यानंतर पायाची बोटे असतील, हाताची बोटे असतील. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे धड करण्यात आले. शेवटच्या दिवशी जर बघितलं आपण तर ते जर एक्झॅक्ट तारीख जर सांगितली झाली तर 11 मार्च होती, 11 मार्च 1689. तर 11 मार्च 1689ला छत्रपती संभाजी महाराज यांचा अंतिम दिवस तो झाला. या अंतिम दिवशी छत्रपती संभाजी महाराज यांच्या शरीराचे तुकडे तुकडे करण्यात आले आणि हे तुकडे काय करावे, हे तुकडे कुत्र्यांना खाऊ घालायचे आहेत असे औरंगजेबाने काय दिली होती, आज्ञा दिली होती सैन्यांना.
आता हे तुकडे भीमा आणि जे इंद्रायणी नदीचा संगम आहे तिथे फेकण्यात येणार होते. परंतु ही जी घटना ज्या दिवशी घडली होती, कोणती घटना? छत्रपती संभाजी महाराज यांना मारण्याची, त्या दिवशी ते अमावस्येची रात्र होती. आणि जी अमावस्येची रात्र होती म्हणजे त्याच्या दुसऱ्या दिवशीच काय होणार होता? गुढीपाडवा येणार होता. म्हणजे हा एक संदर्भ, ऐतिहासिक संदर्भ जर तथ्य जर बघितलं तर हे अशा प्रकारचं तथ्य आहे. आता छत्रपती संभाजी महाराज यांना मारल्यानंतर म्हणजे 10 मार्चला 11 मार्चला त्यांचा जीव गेला. तर या 11 मार्चला जीव गेल्याच्या नंतर छत्रपती संभाजी महाराज यांचे तुकडे घेऊन हे गावातून फिरवून त्या इंद्रायणीच्या काय याच्यामध्ये टाकण्यात आले होते त्या तटावरती, म्हणजे नदी किनाऱ्यावरती इंद्रायणी आणि भीमेचा जो संगम होते तिथं. आता मग हे जे टाकण्यात आले होते ते हे गावातून दोंड्या सुद्धा पेटवण्यात आल्या होत्या की छत्रपती संभाजी महाराज यांच्या शरीराला कोणीही हात लावू नये, हात जर लावलेस तर त्यांनाही छत्रपती संभाजी महाराज यांच्यासारख्याच यातना दिल्या जातील. अशा प्रकारच्या दोंड्या सुद्धा पिटल्या गेल्या होत्या. तर हा जर दिवस जर बघितला आपण तर हा दिवस होता याच म्हणजे हा जो गुढीपाडवा आपण साजरा करतो याच्याच अगोदरचा दिवस होता. म्हणजे ती अमावस्येची रात्र होती. त्या अमावस्येच्या रात्रीच नंतर दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा साजरा केला गेला, म्हणजे साजरा केला जातो. तर हा ऐतिहासिक संदर्भ मला बघायला मिळाला. आम्ही बऱ्याचशा संशोधन करण्याचा प्रयत्नसुद्धा केला, त्याच्यामधून बरीचशी रेफरन्ससुद्धा बघितले. तर आता वेगवेगळ्या प्रकारचे व्यक्ती असतात, वेगवेगळ्या प्रकारचे मतं मांडतात. कदाचित माझंही मत वेगळं असू शकते, समोरच्यांचं मत वेगळं असू शकते. म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारचे संदर्भ आपल्याला ऐतिहासिक संदर्भ बघायला मिळतात. ते ऐतिहासिक संदर्भानुसार आपल्याला बघायला मिळते की छत्रपती संभाजी महाराज यांना म्हणजे यांचा खून झाला त्या दिवशी काय होतं, तर त्याच्याच दुसऱ्या दिवशी काय होता? गुढीपाडवा होता. म्हणजे त्या अमावस्येच्या रात्री छत्रपती संभाजी महाराज वारले. तर हा एक ऐतिहासिक संदर्भ आपल्याला इथं बघायला मिळतो. त्यामुळे काय असतात, बरेचसे हिंदू समाजातील लोक जे आहेत की जे छत्रपती संभाजी महाराजांना मानतात की हे विचार जे वैचारिक लोक असतात किंवा समाजसुधारक, हे जे छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांना म्हणजे प्राणाशी जोडून ठेवतात आणि विशेष म्हणजे सामाजिक बांधिलकी जोपासलेली व्यक्ती असतात. हे लोक काय करतात की बा या दिवशी आपले छत्रपती संभाजी महाराज यांचा मृत्यू झाला होता, त्या कारणाने आपण गुढीपाडवा साजरा करायचा नाही, अशा प्रकारचा संदर्भ देताना सुद्धा आपल्याला बघायला मिळतात हिंदू धर्मातील लोक. त्यानंतर बाकीच्या समाजाचं तर डायरेक्टली रिलेशन आपल्याला आपण बघितलेलंच आहे की कशा प्रकारचं आहे त्यांचं. छत्रपती संभाजी महाराज या मुद्द्याशी समजा शीख धर्म असेल किंवा जैन धर्म असेल, त्यांचा असा प्रत्यक्ष संबंध कुठं येत नाही. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हा जो गुढीपाडवा आपण साजरा करतो तर या गुढीपाडव्याला वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं साजरा केला जातो. बघा, तुम्हाला माहिती कशी वाटली, जर रोमांचक वाटली असेल किंवा तथ्य वाटले असेल काहीतरी किंवा काहीतरी अशी विशिष्ट माहिती म्हणजे तुम्हाला समजलं असेल कदाचित की बा गुढीपाडवा नेमका का साजरा केला जातो. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करजा. त्यानंतर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर लाईक करजा आणि आपल्या जवळच्यांपर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअरसुद्धा करजा. धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.